शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस एक युनिट स्पष्टीकरण. शिक्षकांनी वन युनिटकरता अर्ज करताना खालील मुद्द्याचा विचार करावा. एक. बदली अधिकार प्राप्त शिक्षक संवर्ग तीन व बदली अधिकार प्राप्त शिक्षक संवर्ग चार वन युनिट अंतर्गत अर्ज करू शकतात. दोन. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळातील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. तीन. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटचा अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. चार. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजे दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र किंवा बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचे पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. पाच. या ठिकाणी आपण लक्षात ठेवावे की जो शिक्षक वन युनिटकरता पसंतीक्रम देईल त्याच पसंतीक्रमातील शाळा दोघांनाही मिळणार आहेत. सहा. वन युनिटकरता अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना जास्तीत जास्त ज्या शाळेवर दोन पदे रिक्त आहेत अशाच शाळा प्राधान्याने निवडाव्यात. त्यामुळे दोघांनाही निश्चितच एकच शाळा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. एक युनिटकरिता अर्ज करण्याकरिता खालील शिक्षक पात्र ठरतात. एक. दोघेही शिक्षक बदली अधिकार प्राप्त असल्यास. दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास एक बदली अधिकारप्राप्त व दुसरा बदली पात्र. चार. एक बदली अधिकार व अधिकारपात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेले जोडीदार. पाच. एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. एक. दोघेही शिक्षक बदली अधिकार प्राप्त असल्यास बदली अधिकार प्राप्त टप्प्यातून जर आपण एक युनिट म्हणून बदलीकरता पसंतीक्रम देत असाल तर फक्त एक युनिटकरता सेवाज्येष्ठ शिक्षकालाच पसंतीक्रम द्यावा लागेल, जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही.
बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी एक युनिटमधून बदलीकरता पसंतीक्रम दिला व दोघांनाही त्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांचीही बदली केली जाणार नाही. परंतु संबंधित बदली अधिकारप्राप्त शिक्षक बदलीपात्र असल्यास त्यांना बदलीपात्र टप्प्यावर अर्ज करण्याची संधी राहील. कृपया या ठिकाणी वरील अतिशय महत्त्वाचा बदल पोर्टलमध्ये करण्यात आला आहे. त्याकरता शिक्षकांनी जर आपल्याला पूर्णतः शाश्वती एक युनिटमधून शाळा मिळवायची असेल तरच एक युनिटमधून प्राधान्यक्रम भरावा, अन्यथा प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळेल नाही तर दोघांचीही बदली होणार नाही. दोन, दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल व दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल. बदली पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याच्या जोडीदार बदलीस पात्र असेल तर जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीपात्र असतानाही त्याला एक युनिट अंतर्गत शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकाला त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार त्याच टप्प्यावर शाळा मिळेल किंवा विस्थापित टप्प्यामध्ये शाळा मिळेल. तीन, एक बदली अधिकारपात्र व दुसरा बदली पात्र. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदली शिक्षक बदली अधिकार पात्र असेल व दुसरा बदली पात्र असेल तर वन युनिटकरता बदली अधिकार पात्र शिक्षकाला अर्ज करावा लागेल. बदलीपात्र शिक्षकाचा अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. बदली अधिकार प्राप्त शिक्षकाने दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार दोघांनाही शाळा मिळाली नाही तर त्या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकांची बदली होणार नाही, परंतु जोडीदार बदलीपात्र असल्यामुळे संबंधित शिक्षकाला बदलीपात्र टप्प्यावर पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. चार, एक बदली अधिकारपात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली अधिकारपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदली अधिकारपात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल या ठिकाणी बदली अधिकारपात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. बदली अधिकारपात्र शिक्षकाच्या पसंतीक्रमानुसार दोघांनाही बदली मिळेल, परंतु बदली न मिळाल्यास दोघांचीही बदली होणार नाही. पाच, एक बदलीपात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबरच जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदलीपात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल त्या एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल.
दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज भरावा लागेल. या ठिकाणी जोडीदार बदलीस पात्र नसल्यामुळे जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एका शाळेवर दोन जागा असतील तर अशा ठिकाणी दोघांनाही बदली देण्याचा प्रयत्न सिस्टीम करेल. अन्यथा आपण दिलेल्या तीस शाळांच्या पसंतीक्रमामधून दोन शाळांवर दोघांची बदली देण्याचा सिस्टीम प्रयत्न करेल. वरील दोन्ही प्रकारातून आपणास बदली देता आली नाही तर सिस्टीम त्या शिक्षकांची एक युनिटकरता केलेला अर्ज त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार त्यांनी त्यांना बदली दिली जाईल. वन युनिट लाभ घेताना दोघ दोन्ही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांचा वन युनिटचा लाभ घेणे फायद्याचे ठरेल, कारण त्यामध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकाबरोबर सेवा कनिष्ठ शिक्षकांना शाळा मिळू शकतात. तसेही आपण दोघेही वैयक्तिक बदलीपात्र म्हणून पसंतीक्रम देणार आहोतच. पतीपत्नीमध्ये सेवा ज्येष्ठतेचा खूप फरक असल्यास वन युनिटचा लाभ घेणे अतिशय फायद्याचे ठरते. वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरताना आपणास वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरायचे असल्यास do you want to apply as one unit या प्रश्नाचे उत्तर यस निवडून प्राधान्यक्रम निवडावा. शेवटी प्राधान्यक्रम सबमिट केल्यानंतर दोघांनाही ओ टी पी द्यावे लागतील आणि त्यांची एकल युनिट म्हणून त्यांची बदली.